बीडच्या परळी तालुक्यातल्या मरळवाडीचे सरपंच Bapu Andhale यांच्या खून प्रकरणाला आठ महिने उलटूनही फरार राष्ट्रवादी प्रदेश उपाध्यक्ष Baban Gitte अजूनही सापडत नसल्याचं चित्र आहे. न्यायालयाने त्याला अधिकृतरित्या फरार घोषित केलंय. त्यानंतर आता त्याच्या संपत्तीवर जप्तीचे प्रयत्न पोलिसांकडून सुरू करण्यात आल्याचं समजतंय. Baban Gitteच्या संपत्तीची माहिती जमा केली गेली आहे. येत्या दोन दिवसात न्यायालयाकडे संपत्ती जप्तीसाठी परवानगी मागितली जाणार आहे. त्यामुळे संपत्तीवर टाच येणार असल्याचं समजून Baban Gitte शरणागती पत्करेल अशी आशा पोलिसांना आहे. Baban Gitteचा पुण्यात एक फ्लॅट आहे तर परळीतही एक घर आहे. इतरही काही संपत्तीचा शोध पोलिसांकडून घेतला जातोय. बँक खात्यात पाच हजार रुपये असल्याची माहिती असून हे बँक खातंही होल्ड करण्यात येणार आहे. गीतेच्या कुटुंबियांची संपत्ती ही पोलिसांच्या रडारवर सध्या आहे. एकोणतीस जूनला परळीमध्ये दोन गटात वाद होऊन गोळीबार झाला होता. यात मरळवाडीचे सरपंच Bapu Andhale यांचा गोळी लागून मृत्यू झाला होता. या प्रकरणात एकूण पाच जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर या प्रकरणात वाल्मिक कराडला आरोपीतून वगळलं. या प्रकरणात दोन्ही गटांकडून परस्पर विरोधी तक्रारी दिल्या गेल्या होत्या. दोन्ही गटांकडून मिळून एकोणीस जणांवर गुन्हा दाखल झाला होता. यात वाल्मिक कराड विरोधातही जीवे मारण्याचा प्रयत्न आणि कट रचल्याप्रकरणी गुन्हा नोंद होता. पण परळी पोलिसांनी तपासात वाल्मिक कराडचा सहभाग नसल्याचं सांगून त्याचं नाव आरोपीतून वगळलं. त्यानंतर इतर आरोपी अटकेत आहेत, पण फक्त Baban Gitteचा छडा लावणं अजूनही पोलिसांना शक्य झालं नाहीये. म्हणूनच या प्रकारची कारवाई करण्याच्या दिशेने आता पोलीस प्रयत्न करतात. हा Baban Gitte म्हणजे राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचा प्रदेश उपाध्यक्ष. या हत्या प्रकरणात त्याचा समावेश असल्याचं समोर आलं तेव्हा त्यामुळेच खळबळ उडाली होती. या घटनेनंतर तो फरार आहे. यामध्ये मुकुंद ज्ञानेश्वर गीते, महादेव उद्धव गीते, राजाभाऊ नेहरकर, राजेश वाघमोडे या चार व्यक्तींना अटक झाली आणि Baban Gitteचा तपास अजूनही सुरू आहे. लवकरात लवकर तो सापडावा यासाठीच पोलिसांचे हे प्रयत्न सुरू आहेत. एकोणतीस जूनला रात्री साडेआठच्या सुमारास Bapu Andhale आणि ज्ञानबा गीते यांना महादेव गीते यांच्या परळीतल्या बँक कॉलनीतल्या घरी बोलवलं होतं. तिथे Baban Gitteने सरपंच Bapu Andhale यांना शिवीगाळ करून मारहाण केली. Bapu Andhale यांच्या डोक्यात गोळ्या झाडल्या गेल्या. दुसऱ्या गटाकडूनही महादेव गीते यांनी वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून गोळीबार झाल्याची तक्रार दिली. असा हा घटनाक्रम आहे असं सध्या तरी समोर आलेलं आहे आणि याच संदर्भामध्ये आता पोलिसांनी ही कारवाई करायचं ठरवलेलं आहे. अर्थात या कारवाईतून काही पुढे निष्पन्न होतं का, फरार असलेला हा गीते सापडतो का, हे सारं पाहण्यासारखं असणार आहे. आम्ही तुमच्यापर्यंत या संदर्भातल्या सगळ्या अपडेट्स अवश्य पोहोचवू. पाहत रहा लोकमत. धन्यवाद.